सुप्रभात. आपल्या दिल्लीच्या सफरीच्या तिसऱ्या भागामध्ये म्हणजेच तिसऱ्या दिवसामध्ये आपले स्वागत आहे. हे बघा, या हॉटेलचे इंटेरियर किती छान आहे. काचेचे झुंबर, वा. आता आपण या हॉटेलमधून चेकआउट करणार आहोत. हे बघा, इथे I love Paharganj लिहिलेले आहे. आज आपण लाल किल्ला बघणार आहोत व त्यानंतर आपली संध्याकाळी 4:55 वाजताची मुंबई तेजस राजधानी एक्सप्रेस आहे. हा आपला परतीचा प्रवास असणार आहे. हा तिसरा भाग व तिसरा दिवस शेवटचा भाग व शेवटचा दिवस आहे. हे आहे दिल्लीतील सुप्रसिद्ध भाग कॅनॉट प्लेसमधील हल्दीराम स्वीट्स. यात हल्दीराम्स मॅन्युफॅक्चर्ड प्रॉडक्ट्स मिळतात. आता आपण आपला सकाळचा नाश्ता करणार आहोत. आपण आपला सकाळचा नाश्ता आंध्र कॅन्टीनमध्ये करणार आहोत. इथे व्हेज आणि नॉन व्हेज क्युझिन म्हणजेच पाककृती उपलब्ध आहे. हे बघा, हे आहे पंछी पेठा. या दुकानात आपल्याला विविध प्रकारचे व फ्लेवर्सचे स्वादिष्ट पेठे मिळतात. ज्या मार्गावरून आता आपण चाललो आहोत तो आहे संसद मार्ग आणि समोर जी इमारत दिसते ती आहे नवी दिल्लीतील LIC जीवन भारतीची इमारत. हे बघा, हे आहे संसद भवन. 28 मे 2023 रोजी आदरणीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदींच्या हस्ते नवीन संसद भवनाचे उद्घाटन करण्यात आले. ही बघा, ही आहे नवी दिल्लीतील संसद मार्गावरील भारतीय reserve bank, Reserve Bank of India, RBI. जानकार बनिए, सतर्क रहिए. हे बघा, समोर जे दिसतंय ते आहे उपराष्ट्रपतींचे एन्क्लेव्ह म्हणजे व्हाईस प्रेसिडेंट्स एन्क्लेव्ह. हे बघा, हे आहे नवी दिल्लीतील प्रसारण भवन म्हणजे ब्रॉडकास्टिंग हाऊस आणि हे आहे नवी दिल्लीतील आकाशवाणी भवन. हल्दीरामची चविष्ट मिठाई खाता खाता आपण लाल किल्ल्याला भेट द्यायला कधी आलो ते काही कळलंच नाही. लाल किल्ल्याचे प्रवेश तिकीट काढून झाल्यानंतर लाल किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वारापर्यंत चालत जायला लागतं, पण इथे ई रिक्षाचीही सुविधा उपलब्ध आहे.
हे सकाळी 9:30 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत ई रिक्षाची सुविधा उपलब्ध असते. फोटोत ई रिक्षेच्या सेवेबद्दल माहिती दिलेली आहे. यमुना नदीच्या किनारी असलेला लाल किल्ला एक मुघलकालीन किल्ला आहे. याचे नाव लाल संगमरवरी दगडावरून पडलेले आहे. ऐतिहासिक जुन्या दिल्लीत लाल किल्ला वाळूच्या खडकांनी बनलेला आहे. लाल किल्ला 254 एकरामध्ये पसरलेला आहे. हा किल्ला पाचव्या मुघल बादशाह शहाजहानने बांधला होता. आधी सांगितल्याप्रमाणे दिल्लीत 3 युनेस्को जागतिक वारसा स्थळे आहेत. या ऐतिहासिक किल्ल्याची 2007 साली युनेस्कोने जागतिक वारसा स्थळ म्हणून निवड केली होती. समोर जे दिसतंय ते आहे लाल किल्ल्याचे मुख्य प्रवेशद्वार लाहोरी गेट. हे लाल किल्ल्याच्या पश्चिमेकडील भिंतीवर स्थित आहे. हे गेट 3 मजली आहे, जे आयताकृती, चौरस आणि कमरेदार कमानी पॅनल्सने सजवलेले आहे. हा बघा लाल किल्ला बाजार, ज्याला छट्टा चौक असे म्हणतात. लाल किल्ल्यातील हा एक लांब रस्ता आहे, ज्यामध्ये एक बाजारपेठ आहे. हे बघा, हे आहे दिवाण ए आम किंवा प्रेक्षक सभागृह. ही लाल किल्ल्यातील एक इमारत आहे, जिथे मुघल सम्राट शहाजहान आणि त्याचे उत्तराधिकारी सामान्य जनतेचे स्वागत करत असत आणि त्यांच्या तक्रारी ऐकत असत. स्वातंत्र्यदिनी भारताचा तिरंगा म्हणजे राष्ट्रध्वज लाल किल्ल्यावर भारताच्या तत्कालीन प्रधानमंत्रींकडून फडकवला जातो. किल्ल्याची बांधणी 1648मध्ये सुरू झाली आणि 1658मध्ये पूर्ण झाली. लाल किल्ला बघून जेवून आता आपण परतीच्या प्रवासासाठी नवी दिल्ली रेल्वे स्थानकावर पोहोचलो आहोत. आपली 4:55 PMची मुंबई तेजस राजधानी एक्सप्रेस आहे. आता आपण नवी दिल्लीतून परतीच्या प्रवासाला निघालो आहोत. ही मुंबई तेजस राजधानी एक्सप्रेस संध्याकाळी 4:55ला नवी दिल्ली रेल्वे स्थानकावरून सुटते व 15 तास आणि 32 मिनिटात मुंबई सेंट्रल रेल्वे स्थानकावर सुखरूपपणे पोहोचवते.
ही नवी दिल्लीची सफर माहितीपूर्ण झाली. या सफरीचे अनुभव आपण कधीही विसरू शकणार नाही. पहिल्या भागात म्हटल्याप्रमाणे या शेवटच्या भागाच्या शेवटी अक्षरधाम मंदिराबद्दल अधिक माहिती देण्यात येत आहे. स्वामीनारायण अक्षरधाम मंदिरामध्ये 3 शोज असतात. त्यातला हा आहे सहज आनंद वॉटर शो. सूर्य मावळताच कृपया या पारंपरिक पायरीवर बसा आणि एका शाश्वत सत्याचा अनुभव घ्या. स्वतःला देवांच्या अंगणात घेऊन जा आणि मुलांची निरागस पराक्रमी लोकांच्या शक्तीला आव्हान देणारी पहा. सहज आनंद वॉटर शो हा 24 मिनिटांचा चित्तथरारक सादरीकरण आहे, जो केना उपनिषदातील कथा जिवंत करण्यासाठी विविध मनोरंजक माध्यमांना एकत्र करतो. नीलकंठ दर्शनामध्ये पर्यटक नीलकंठ यात्रेत रमून जातात. हजारो वर्षांच्या प्राचीन भारतीय इतिहासाच्या आठवणींना बोटीत बसा आणि प्रवास करा. धन्यवाद.